विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लाईव्ह सेशन घेऊन आलेलो आहे स्वाध्याय क्रमांक 3.3चा नवोदय गणित अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया अतिशय महत्त्वपूर्ण हा घटक असणार आहे आणि या घटकावरील स्वाध्याय क्रमांक 3.3 यावर आपण चर्चा करणार आहोत. सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना नमस्कार. आणि आपण sanskar maths club सोबत बरेचसे दिवसापासून जोडून आहात, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि जे काही आपण व्हिडिओ घेऊन येतो त्या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त लाईकसुद्धा करताय, त्याबद्दल सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण स्वाध्याय क्रमांक 3.1 आणि 3.2चे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ आपण जर बघितले नसतील तर कृपया या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये नवोदय प्रवेश परीक्षा 2021 ही आपल्याला प्लेलिस्ट मिळेल आहे, त्या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध करून दिलेले आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या स्वाध्यायामध्ये एकूण 8 प्रश्नांवर चर्चा करणार आहोत. त्याच्या सोप्या सोप्या पद्धतीने स्पष्टीकरण बघणार आहोत आणि त्यानंतर मागील स्वाध्याय क्रमांक 3.2 मध्ये जे काही होमवर्कमध्ये आपण प्रश्न बघितले होते त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा इथे बघणार आहोत आणि या स्वाध्यायावर आधारित सुद्धा आपल्याला एक होमवर्क दिलेला आहे. प्रत्येक होमवर्कचं उत्तर आपण काढताय आणि ते कॉमेंट करताय. खूप चांगला सराव आपला होतोय या ठिकाणी लक्षात येत आहे. आणि खरोखरच या चॅनलच्यामुळे आपलं कुठेतरी अभ्यास होत असेल तर नक्कीच चॅनलला किंवा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि संपूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा. चला तर या ठिकाणी सुरुवात करूया स्वाध्याय क्रमांक 3.3. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक बघा. व्हिडिओ जरी थोडा मोठा झाला तरी पण चालेल, परंतु प्रत्येक बारीक गोष्टी आपल्या क्लिअर होणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण लहान लहान गोष्टी क्लिअर करणार नाही तोपर्यंत नवोदय गणितमधल्या समोरचे येणारे जे घटक असतील ते घटकसुद्धा आपल्याला मिळणार नाही. आणि यापुढील सर्व स्वाध्याय आपण घेऊन येणार आहोत, सर्व घटकांचे स्वाध्याय घेऊन येणार आहोत, त्यामुळे सर्वच्या सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न इथे बघूया. पहिला प्रश्न दिलेला आहे, कंसामध्ये 1 वजा 1 अंश छेद 2 गुणिले 1 अंश 1 पूर्णांक म्हणजे 1 वजा 1 अंश छेद 3 गुणिले 1 म्हणजे 1 वजा 1 अंश छेद 4 गुणिले 1 वजा 1 अंश छेद 5. हे अपूर्णांकाची पदावली दिलेली आहे आणि अपूर्णांकाच्या पदावलीचं उदाहरण सोडत असताना आपल्याला पदावलीचा नियम वापरायचा आहे, कंचे भागू बेव या सूत्राचा वापर करायचा आहे. मग सर्वप्रथम या ठिकाणी आपण कोणकोणत्या क्रिया करू शकतो, तर आपण सर्वप्रथम कंस सोडवणार आहोत. आता कंस सोडवत असताना बघा कशा पद्धतीने कंस सोडवायचा. इथे डायरेक्ट आपण कंस सोडवू शकतो. हे पाचही कंस एका वेळेला आपण सोडवणार आहोत. इथे ट्रिक लक्षात घ्या. आता या स्वाध्यायामध्ये मी एक एक स्टेप मांडून सांगणार नाही, कारण की स्वाध्याय क्रमांक 3.1 आणि 3.2 मध्ये आपण स्टेप वाईज कशा पद्धतीने उत्तर काढायचे ते बघितलंय, परंतु या व्हिडिओमध्ये आपण लवकरात लवकर उत्तर कसं काढायचं ते बघणार आहोत. इथे सर्वप्रथम जेव्हा पूर्णांक संख्या असते तेव्हा आपल्याला वजाबाकी आणि बेरीज करत असताना छेद समान करावा लागतो. तर आपण छेद समान केलं तर 2 छेद होणार, म्हणजे बे एके बे, बघा याचा गुणाकार करायचा बे एके बे आणि इथून 2 मधून हे 1 वजा केले तर आपल्याला उरेल आहे 1, म्हणजे इथे 1 अंश आणि छेद 2 जसाच्या तसाच इथे उरणार आहे. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह मांडून घेऊया. दुसऱ्या अपूर्णांकाच्या जे कंस दिलेला आहे त्याला सुद्धा 3 1 3, 3 मधून हे 1 वजा केलं तर आपल्याला अंशामध्ये 2 आणि छेदामध्ये 3 मिळतील. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह 4 1 4, 4 मधून हा 1 गेला तर 3 उरले, म्हणजे 3 अंश छेद 4, 4 छेद जसाच्या तसाच. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह पुन्हा 5 1 5, 5 मधून 1 गेलं तर 4 उरले, म्हणजे 4 अंश छेद 5. या पद्धतीने अगदी सेकंदात आपण ही रीत मांडून घेऊ शकतो आणि अगदी काही सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. आता जेव्हा केव्हा अपूर्णांकाचा गुणाकार दिलेला असेल तर त्यामध्ये अंशातल्या आणि छेदातल्या संख्या कॅन्सल होतातच, लक्षात घ्या. आणि कॅन्सल कोणकोणत्या संख्या होतात हे काळजीपूर्वक लक्षात घ्यायचं. इथे गुणाकार करत बसायचा नाही, कारण आपण अंशांशाचा गुणाकार अंशस्थानी लिहिला, मग छेदाछेदाचा गुणाकार छेदस्थानी लिहिला, मग त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला अतिसंक्षिप्त रूप काढावं लागतं. त्यासाठी अगोदरच आपण काय करणार आहोत, याला अतिसंक्षिप्त रूप कॅन्सल करून देणार आहोत. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर नक्कीच आपण कॉमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकताय आणि त्याचं उत्तर सुद्धा कॉमेंट करू शकताय. चला इथे 2 2 आपण कॅन्सल करूया, अंशातील 1 2 आणि वर छेदातील 2 कॅन्सल करूया. इथे छेदातील 3 आणि अंशातील 3 सुद्धा कॅन्सल होणार. इथे छेदातील 4 आणि अंशातील 4 सुद्धा कॅन्सल होणार. आता वर काय उरलंय, 1 उरलंय, म्हणून 1 लिहून घेऊया. अंशामध्ये 1 गुणिले 1 1 होणार आणि खाली उरलंय 1 गुणिले 1 गुणिले 1 गुणिले 5 म्हणजेच 5, म्हणजे उत्तर मिळालं 1 अंश छेद 5. बरोबर. बरेच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर इथे कॉमेंट करून सांगितलेलं आहे. 1 अंश छेद 5 हे योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी. त्यानंतर या स्वाध्यायातील पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न अतिशय सोपा आहे. 3.1 अंश छेद 2 आणि 3.1 अंश छेद 2 यांचा गुणाकार किती. यालाच इंग्रजीमध्ये वाचलं तर 3 integer 1/2 and 3 integer 1/2 यांचा प्रोडक्ट आपल्याला विचारलेला आहे. याला आपण लिहून घेऊया 3.1 अंश छेद 2 गुणिले 3.1 अंश छेद 2 म्हणजे 3 integer 1/2 into 3 integer 1/2. जेव्हा केव्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं जेव्हा आपल्याला गुणाकार बेरीज भागाकार दिलं असेल तर त्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला म्हणजे या मिक्स अपूर्णांकाला आपल्याला अंशाधिक अपूर्णांक तयार करावा लागतो. म्हणजेच अंशाधिक अपूर्णांक तयार करण्यासाठी या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 3 दुने 6 आणि त्याच्यामध्ये ही संख्या मिळवायची म्हणजे 6 आणि 1 मिळते 7, 7 छेद 2 म्हणजे 7/2 इंटू इथे पण आपल्याला 7/2च मिळणार.
आता आपण गुणाकार करून घेतलोय, तर गुणाकार करून घेतले तर 7 7 49 होणार, म्हणजेच 7 7 जार 49 आणि 2 2 जार 4. आता बघा आपल्याला इथे मिळालं 49/4, परंतु आपण अपूर्णांक म्हणजे इथे बघितले पर्यायामधले तर या पद्धतीचा अपूर्णांक आपल्याला दिसत नाही, कारण हा अंशाधिक अपूर्णांक आहे. आणि मग या अंशाधिक अपूर्णांकाला आपल्याला कशात रूपांतर करायचं आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. म्हणून आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर केलं तर आपल्याला 4 1 4 इथे मिळतील. त्यानंतर 4 दुने 8, 12 चौक 48 होतात, म्हणजे 12 पूर्णांक मिळेल. 48 वजा केले तर 1 उरणार 49 मध्ये आणि 4 छेद जसाच्या तसाच, म्हणजे याचं उत्तर आलं 12 इंटिजर 1/4, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्नाचे एकदम सविस्तर आणि सोप्या सोप्या पद्धतीने इथे स्पष्टीकरण बघत आहोत आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला समजतो का हे सुद्धा आपण कॉमेंट करून सांगा, जेणेकरून आपण त्याचे सांगण्याची जी पद्धत आहे ती पद्धत सुद्धा बदलवण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, एका मुलाला 1/4 आणि 3/2 यांची बेरीज करण्यास सांगितली, परंतु त्याने 1/4 व 2/3 यांचा गुणाकार व्यस्ताची बेरीज केली तर त्याचे उत्तर आले असेल. आता किती आले असेल इथे आपण काढून घेऊया. त्याला काय केलंय, त्या मुलाला याची बेरीज करायला सांगितली होती, परंतु त्या विद्यार्थ्याने काय केलं, याच अपूर्णांकाच्या गुणाकार व्यस्ताची बेरीज केली. बघा गुणाकार व्यस्त, आता गुणाकार व्यस्त म्हणजे काय, तर ज्या दोन अपूर्णांकाचा गुणाकार एक येतो त्यांना गुणाकार व्यस्त म्हणतात. किंवा सोप्या भाषेत जर लक्षात ठेवायचं झालं तर जो अपूर्णांक असतो त्याच्या अंश छेदात आणि छेद अंशात नेला तर त्याचा गुणाकार व्यस्त मिळतो. मग याचा गुणाकार व्यस्त काय असणार आहे, याचा गुणाकार व्यस्त असणार आहे 4/1 आणि दुसऱ्याचा गुणाकार व्यस्त असणार आहे 3/2. या पद्धतीने आपण हे अपूर्णांक लिहिलेत. या गुणाकार व्यस्ताची बेरीज त्या विद्यार्थ्याने केलेली आहे, म्हणून आपण ही बेरीज करून घेऊया. म्हणजेच ही आपल्याला रीत मिळते, हे 4 पूर्ण आहेत, कारण अंशामध्ये जरी सॉरी छेदामध्ये जरी एक लिहिलं असलं तरी पण ते 4 पूर्णांक आहेत आणि 4 पूर्णांक अधिक 3 अंश छेद 2 आपल्याला करायचं आहे. आणि याची एकच रीत आहे, इथे छेद वगैरे समान करण्यासाठी आपण वेळ वाया घालवायचा नाही. इथे काय करायचं, अशा पद्धतीचं जर आपल्याला उदाहरण दिसत असेल बेरजेचं किंवा वजाबाकीचं, तर त्या ठिकाणी या छेदाने या पूर्णांकाला गुणाकार करायचं. जसं आपण अंशाधिक अपूर्णांक किंवा पूर्णांक युक्त अपूर्णांक जसं एकमेकात रूपांतर करतो त्या पद्धतीने 2 गुणिले 8 करायचं, म्हणजे 2 गुणिले 4 केलं तर 8 झाले, 8 अधिक 3 किती होणार 11, बरोबर, म्हणजे 11 अंश छेद 2 हे याचं उत्तर मिळते. व्हेरी गुड, सर्वांनी खूप चांगलं उत्तर इथे दिलेलं आहे. आणि 11 अंश छेद 2 म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर असणार आहे. जर आपल्याला स्क्रीन बरोबर दिसत नसेल तर वरच्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट्स दिलेले आहेत, तर डॉट्सला आपण क्लिक करून याची व्हिडिओची क्वालिटीसुद्धा आपण चेंज करू शकताय. आपण जर व्हिडिओची क्वालिटी चांगल्या पद्धतीने ठेवलं तर प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक आपण बघू शकणार आहात. आणि या अगोदर आपण प्रत्येक स्वाध्यायाचे जे व्हिडिओ घेतलेले आहेत ते सर्व व्हिडिओज आपल्याला प्लेलिस्टमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत आणि पुन्हा पुढील सुद्धा जे काही व्हिडिओ आपण तयार करणार आहोत ते व्हिडिओ सुद्धा आपल्याला प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील. प्रश्न क्रमांक पुढचं बघूया, चौथा प्रश्न. पुढीलपैकी कोणते अपूर्णांक चढत्या क्रमाने आहेत? इथे चढता क्रम म्हणजेच लहानाकडून मोठ्याकडे आपल्याला मांडणी इथे दिलेली आहे, ते शोधायचं होतं, लहानाकडून मोठ्याकडे. आणि जेव्हा अपूर्णांकाची तुलना करायची आहे तर त्याच्यासाठी मुख्य दोन नियम आहेत. पहिले दोन नियम म्हणजे छेद समान असताना, छेद समान असतील तर, आणि दुसरा नियम आहे अंश समान असतील तर. बघा, अंश समान असतील आणि छेद समान असतील तर असे दोन नियम आहेत. छेद जर समान असतील तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, आणि अंश समान असतील तर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. लक्षात घ्या, ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. तर या पद्धतीने आपण इथे अंश समान आहेत प्रत्येकाचे, म्हणून आपण इथे अंश समान असल्याचा नियम वापरूया. आणि अंश समान असल्याचा नियम असा आहे की जर दिलेल्या अपूर्णांकाचे अंश समान असतील तर अंशावरून आपण तुलना करू शकत नाही, म्हणून आपण छेदाचा विचार करायचा. आणि छेदाचा विचार केले असता ज्या अपूर्णांकाचा छेद सर्वात मोठा असतो तो अपूर्णांक इथे सर्वात लहान असतो. आणि आपल्याला चढता क्रम शोधायचा आहे म्हणजे सर्वात अगोदर लहान अपूर्णांक लिहायचा आहे. आणि म्हणून सर्वात मोठा अपूर्णांक जर छेद बघितला तर इथे आपल्याला 37 मिळते, म्हणजे 12 अंश छेद 37 हा पहिला अपूर्णांक इथे मिळणार. त्यानंतर 2 नंबरला मिळणार 12 अंश छेद 29, त्यानंतर 12 अंश छेद 25, थोडं लहान असलेली संख्या आहे, आणि त्यानंतर 12 अंश छेद 19. आता हा पर्याय कोणत्या पर्यायामध्ये आपल्याला दिसतो? बरोबर, स्वाती मस्केने सांगितलंय की योग्य उत्तर आहे, योग्य पद्धतीने कॉमेंट केलंय, बरेच विद्यार्थ्यांनी इथे योग्य पद्धतीने कॉमेंट केलेलं आहे आणि हे उत्तर आपल्याला दिसतं पर्याय क्रमांक 4. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, आपण योग्य उत्तर दिलेलं आहात. त्याच्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न 5वा. प्रत्येक प्रश्नाचं सोप्या सोप्या पद्धतीने स्पष्टीकरण बघत आहोत विद्यार्थी मित्रांनो. हा 2019च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे आणि 2019, 2017 पासून 18 पासूनचे जे पेपर झालेले आहेत त्या पेपरचे सुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे प्रश्न आपण घेतलेले आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे ते व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर आपण कॉमेंट करा, त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण लिंक्स झालेल्या पेपरची नक्कीच देण्यात येईल. चला, एका खोक्यात 500 अंडी आहेत, त्यापैकी 3/25 फुटली. बघा, 3/25 फुटली, उरलेल्यापैकी 4/5 अंडी विकली, तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? आता हा प्रश्न थोडं एक एक स्टेप वाईज आपण समजून घेऊया.
कारण इथे एकूण अंडे आहेत 500, या 500 पैकी किती फुटली 3/25, म्हणून यापैकी 500चे आपल्याला 3/25 अंडी काढावे लागतील. फुटलेली अंडी किती, तर हे काढण्यासाठी 500चे 3/25 चे म्हणजे गुणाकार, त्यापैकी इतके फुटलीत म्हणून आपण त्याने गुणाकार करणार आहोत आणि गुणाकार केल्यानंतर आपल्याला मिळते 25 के 25, 25 दुणे 50 म्हणजे 20 गुणिले 3 म्हणजेच आपल्याला मिळेल इथे 60 अंडी फुटली. बघा 60 अंडी फुटली. त्यानंतर उरलेल्यापैकी 4 अंडी 5 अंडी विकली, 4/5 अंडी विकली. आता उरलेले किती असतील तर 500 पैकी 60 जे अंडी आहेत ते काय झाली, फुटली. मग राहिले किती, 440 अंडी राहिलीत, बरोबर. मग उरलेल्यापैकी 4/5 अंडी विकली म्हणजे याचे पुन्हा 4/5 विकलेले काढावे लागेल. म्हणजे विकलेली अंडी काढण्यासाठी आपण 4/5 ने गुणाकार करणार. तर 5 एके 5, 5 8 40 आणि पुन्हा 5 8 40 या पद्धतीने आपल्याला इथे मिळेल 88 गुणिले 4. आता 88 गुणिले 4 करूया. 4 8 32 चे 2 हातचे 3, 4 8 32 आणि 3 होणार 35. या पद्धतीने 352 अंडी पूर्ण विकली. आता 440 पैकी 352 अंडी विकली तर उरलेल्या अंड्याची संख्या काढायची आहे. मग उरलेली अंड्याची संख्या काढण्यासाठी 440 अंडी फुटल्यानंतर उरलेली होती, त्यापैकी 352 विकली गेली, तर हे काढण्यासाठी आपण या दोघांची काय करणार, वजाबाकी करणार. वजाबाकी केलं तर इथे मिळेल 8, त्यानंतर हातचा एक परत करूया, 14 मधून 6 गेले तर 8 उरले, त्याच्यानंतर पुन्हा हातचा परत केलं तर इथे उरलंय 88. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर असेल. आपलं सर्वांचं सुद्धा अभिनंदन, आपण सुद्धा योग्य उत्तर कॉमेंट करून सांगितलेलं आहे. यानंतर या स्वाध्यायातील 6वा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6वा, 12 अधिक आपल्याला इथे दिलेले आहे, अंशाच्या ठिकाणी चौकट दिलेले आहे म्हणजे डब्बा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला संख्या शोधायची एक समीकरण दिलेलं आहे आणि समीकरण दिले असताना आपल्याला या अपूर्णांकाच्या अंशातील संख्या काढायची आहे. म्हणून आपण काय करूया, या दोघांची बेरीज ही इतकी येते तर आपण ही संख्या काढण्यासाठी या बेरजेतून ही संख्या 12 वजा करूया म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल, बरोबर. तर आपण या पद्धतीने स्टेप मांडून घेऊया. याची किंमत काढायची आहे म्हणून 13.1 अंश छेद 6 वजा 12. आता बघा आपण 12 इथे वजा केले कारण ते बेरजेत आहेत. बघा आता बेरजेत असल्यामुळे इथे बेरजा चिन्ह त्याच्या पुढे असतो, प्रत्येक संख्येच्या पुढे जर संख्या नसेल तर हे लक्षात घ्या की त्याच्या पुढे संख्याच्या पुढे चिन्ह असतो तो प्लस असतो आणि त्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे जेव्हा आपण नेलं तेव्हा तो वजाबाकीत आलं आणि वजाबाकीत आल्यानंतर आपण वजाबाकी करूया. 13 पूर्णांकामधून 12 पूर्णांक वजा डायरेक्ट करता येतील, लक्षात घ्या. अशा पद्धतीचं जर आपल्याला उदाहरण जर दिलं असेल तर आपण बेरीज किंवा वजाबाकी करत असताना डायरेक्ट वजाबाकी करू शकतो. मग 13 पूर्णांकामधून 12 पूर्णांक वजा केले तर 1 पूर्णांक इथे उरला आणि 1 अंश छेद 6 या पद्धतीने उरले.
मग आता याला आपण काढून घेऊया. 6 1 6 आणि 1 7. बघा 7/6 हे इतकं उत्तर मिळतंय आणि या पद्धतीने 7 हा अंक या ठिकाणी येणार आहे, कारण आपण चौकटीतली संख्या शोधत आहोत, म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर असेल. याचं उत्तर आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा काढू शकतोय. जसं उदाहरण ते 12 पूर्णांक आहेत, इथे 13 पूर्णांक आले पाहिजेत आणि 6चा 1 पूर्णांक इथं आला पाहिजे, म्हणजे 6 आणि अजून एक उरतोय, म्हणजे 6 आणि 1 7, म्हणजे इथे 7 संख्या इथे मिळणार आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक 7वा. प्रश्न क्रमांक 7वा आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे आणि बहुतांश वेळा असे प्रश्न जे आहेत परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत आणि म्हणून असे प्रश्न आपण जास्तीत जास्त शोधा, त्याचं म्हणजे रीत काढण्याचा प्रयत्न करा. कारण याच्या अगोदरच आपण जो प्रश्न क्रमांक 5वा बघितला तो सुद्धा याच पद्धतीचा होता, परंतु तो अंड्यावरचा आधारित होता. यावर आधारित असलेल्या पुस्तकांच्या पानांचा सुद्धा प्रश्न विचारला जातो, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण या पद्धतीचा रीतचा वापर करायचा. इथे बघा, एक भांडे पाण्याने 1/5 भरलेले आहे, ते पूर्ण भरण्यासाठी आणखी 40 लिटर पाणी लागत आहे, तर त्या भांड्याची क्षमता किती? इथे त्या भांड्याची क्षमता विचारलेली आहे, म्हणजे त्या भांड्यात एकूण किती लिटर पाणी येणार आहे हे विचारलेलं आहे आणि हा सुद्धा प्रश्न 2014च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. मग यासाठी आपण दोन पद्धती बघूया. आता दोनपैकी कोणती पद्धत आपल्याला सोपी वाटते ती आपण पडताळून बघू शकता. बघा, सर्वप्रथम मी इथं <clears throat> एक भांडे काढतोय समजून घेण्यासाठी आणि तिचे 1/5 म्हणजेच 1/5 म्हणजे किती होत आहे 1/5, म्हणजेच तिथे आपण 5 समान भाग करूया. 1 2 3 4 आणि 5. या पद्धतीने पूर्ण भांडे भरण्यासाठी एकूण 5 भाग आपण केले, 1 2 3 4 आणि 5. या पद्धतीने त्यापैकी 1/5 म्हणजे हा एवढा भाग भरलेला आहे, एवढा भाग भरलेला, हा 1/5 भाग भरलेला आहे. मग किती भाग खाली आहेत? 1 2 3 4, 4 भाग खाली आहेत आणि 4 भागामध्ये किती लिटर अजून पुन्हा पाणी मावेल म्हणताय? 40 लिटर. मग 4 भागाने आपण या 40ला भागाकार केलं तर एका भागाची किंमत मिळते 10 लिटर. आणि असे या भांड्यामध्ये एकूण भाग किती आहेत? 5 आहेत, म्हणून गुणिले 5 केले तर आपल्याला त्या भांड्याची क्षमता मिळेल 50 लिटर. या पद्धतीने आपण हा उदाहरण सोडू शकतो, म्हणजे 50 लिटर हे त्याचं उत्तर आहे. परंतु दुसरी पद्धत बघूया आपण, दुसरी पद्धत कशा पद्धतीने आपल्याला याचं उत्तर काढता येणार आहे. बघा, त्या भांड्यामध्ये 1/5 पाणी आहे, ते पूर्ण भरण्यासाठी आपल्याला 40 लिटरची आवश्यकता आहे, तर त्या भांड्याची क्षमता किती असेल? आता प्रत्येक पर्याय आपण पडताळून सुद्धा बघू शकतो किंवा आपण या ठिकाणी भांड्याची क्षमता जी आहे ती समजामध्ये पकडूया. आता ही पद्धत एकदम सोपी झाली, परंतु आपण रीतसर गेलो, समजा समजा क्षमता पाण्याची म्हणजे त्या भांड्याची क्षमता बरोबर x litre पकडूया, म्हणजे त्या भांड्यामध्ये एकूण x litre पाणी मावेल आहे. ही थोडीशी लांबलचक पद्धत जरी असली तरी पण ही रीत आहे, प्रत्येक उदाहरण काढण्याची ही रीत आहे, म्हणजे ही समजून घ्या. तर त्यापैकी 1/5 भरलेलं आहे, म्हणजे भरलेले पाणी बरोबर याच्यापैकी 1/5 भरलेलं आहे, म्हणजेच x/5 भरलेला आहे, म्हणजे एवढं पाणी त्याच्यात आहे. त्याच्यानंतर रिकाम्या जागेत लिटर, रिकामी जी जागा आहे रिकाम्या जागेतील क्षमता 40 लिटर दिलेली आहे. आणि या दोघांची जर आपण बेरीज केली, म्हणजेच भरलेलं पाणी आणि न भरलेलं पाणी, तर x अधिक 5, x/5 अधिक 40 is equal to आपण घेऊया 50, सॉरी x घेऊया, कारण x हे एकूण लिटर आपण पकडलेलं आहे. आता याची किंमत काढूया. x ची किंमत काढण्यासाठी आपण 5 गुणिले 40 केले तर 120 होणार, म्हणजे x अधिक 120 भागिले 5 बरोबर आपल्याला x इथे मिळेल. त्यानंतर ही स्टेप मांडून घेऊया, हे भागाकारात आहे, इकडे गुणाकारात जातील आहे, म्हणजे x अधिक 120 बरोबर 5x. त्यानंतर या x ला बरोबर चिन्हाचा पलीकडे नेऊया, बरोबर चिन्हाचा पलीकडे नेलं तर आपल्याला इथे मिळेल 120 बरोबर 5x minus x. त्यानंतर 120 बरोबर 4x या पद्धतीनं. त्यानंतर इथे आपण x ची किंमत काढली तर आपल्याला इथे 120 बरोबर 4, 4 त्रिके 12. इथे थोडंसं आपलं गडबड झाली आहे कुठेतरी, कुठल्या तरी ठिकाणी आपली गडबड झालेली आहे, बघून घ्या, कुठेतरी थोडी चूक आपली झालेली आहे, कारण याच पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतोय, परंतु इथे मला लक्षात येत नाही आहे, असू द्यात. परंतु आपण ही जी रीत बघितली ती रीत सुद्धा आपण वापरू शकतो. जी रीत इथं दिलेली आहे बघा, यामध्ये या रीतचा वापर करून आपण या प्रश्नाचं उत्तर काढा. ही पद्धत कशी काढायची ते सुद्धा मी नंतर सांगतोय, कारण आपला व्हिडिओ खूप लांब होईल, त्याच्यामुळे या पद्धतीचा सुद्धा आपण उपयोग नंतर बघूया. यानंतर या स्वाध्यायातील सर्वात शेवटचा प्रश्न बघूया.
चला पुढचा प्रश्न बघूया, सर्वात शेवटचा प्रश्न आहे. 20 upon 1 upon 3 minus 17 upon 6 divide 11 upon 1 upon 3 plus in bracket 9 divide 2 integer 1 upon 4 bracket complete into 4 या पदावलीला सरळ रूप आपल्याला द्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण इथे भागाकार करता येईल आणि ही क्रियासुद्धा करता येईल, म्हणजे दोन क्रिया एका वेळेला करूया आपण, किंवा संख्या अगोदर पूर्णांकयुक्त पूर्णांकापासून साधे रूप करूया. 3 गुणिले 20 केले तर आपल्याला मिळेल 20 त्रिके 60 आणि 1 61, 61 अंश छेद 3 वजा, त्यानंतर कंसामध्ये पूर्ण संख्या आपण मांडून घेऊया 17/6 डिवाइड, याला सुद्धा पूर्णांकयुक्त पूर्णांक पासून केलंय अंशाधिक पूर्णांक, तर 11 त्रिक 33 आणि 1 34, म्हणजे 34/3 प्लस कंसातील सुद्धा संख्या आपण पूर्णांकयुक्त पूर्णांकापासून अंशाधिक अपूर्णांक करूया, 4 दुने 8 आणि 1 9, 9/4 या पद्धतीनं गुणिले 4. त्यानंतर आपण हे दोन क्रिया एका वेळेस केल्यात तर काय मिळते बघा, 61/3 मायनस, इथे बघा भागाकार दिलेला आहे म्हणून आपण भागाकाराचे चिन्ह बदलून गुणाकाराचे चिन्ह आपल्याला मांडता येतं. 17/6 पहिला अपूर्णांक जसा तसाच लिहायचा, त्यानंतर गुणाकाराचे चिन्ह आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त म्हणजे 3/34 प्लस याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पहिला अपूर्णांक जसा तसाच, नंतर गुणाकाराचे चिन्ह आणि नंतर 4/9 गुणाकार व्यस्त मांडायचा, त्यानंतर 4 is equal to संख्या कॅन्सल केलं तर 3 1 3, 3 2 6, 17 1 17, 17 2 34, म्हणजेच आपल्याला इथे 1/4 मिळेल. इथे 9 9 कॅन्सल होणार म्हणजेच इथे 4 उरणार. आता उरलेल्या संख्या लिहून घेऊया. 61/3 मायनस इथे उरलंय काय 1/4 प्लस इथे 4 आणि त्यानंतर कंसाचा बाहेर उरलाय 4. यानंतर आपल्याला हा कंस सोडवता येईल आणि 61/3 मायनस 4 चौक 16, 16 आणि 1 17, 17/4 इंटू 4 या पद्धतीने. त्यानंतर यांचा गुणाकार आपण करूया, 4 4 कॅन्सल होईल आणि 4 4 कॅन्सल झाल्यानंतर इथे उरलंय 61/3 मायनस 17/1. त्यानंतर आपल्याला इथे गुणाकार म्हणजे छेद समान करून घ्यावा लागणार आहे, तर 61 मायनस 17 त्रिके 51 होतात, ते वजा करूया. त्यानंतर आपण 61मधून 51 वजा केले तर आपल्याला इथे मिळतील 10/3. बघूया पर्याय आपल्याला दिसतंय का 10/3, पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाची रीत जी आहे ती रीत आपण समजून घ्या आणि हे प्रत्येक प्रश्न आपण जे बघितलेले आहेत त्या प्रत्येक प्रश्नाची रीत जी आहे ती रीत आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजेल आहे. जेव्हा केव्हा आपण अभ्यास करणार आहोत नवोदयचा किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा, तर त्यावेळेला आपल्याला हे रीत समजून घेणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी रीत लिहून पाहण्याचा प्रयत्न करा. यानंतर या स्वाध्यायातील आपण होमवर्क बघूया. होमवर्कमधील प्रश्न असा आहे, बघा स्वाध्याय 3.3 मधला होमवर्क आपण इथे बघणार आहोत आणि याच्यातला प्रश्न असा आहे की 120 पाने पुस्तकाचा 2/5 भाग संपविला, वाचून संपविलेला आहे, म्हणजे तेवढा भाग वाचून झालेला आहे, तर त्या पुस्तकाची किती पाने वाचायची शिल्लक राहिली. बघा जेवढी वाचायची शिल्लक राहिली तेवढी संख्या आपल्याला इथे काढायची आहे. एकूण 120 पाने आहेत, त्याच्यापैकी 2/5 भाग वाचून झालेला आहे आणि त्यानंतर पुस्तकाची किती पाने वाचायची बाकी राहिलीत हे काढायचं आहे. त्यासाठी किती पाने वाचून झाली हे काढण्यासाठी या 120ला एक 2/5 गुणाकार करा, जेवढं उत्तर येईल ते वजाबाकी करा, म्हणजेच आपल्याला त्याचं उत्तर मिळेल आहे. अशा पद्धतीने हिंट सुद्धा दिलेला आहे. आणि मागील स्वाध्यायात जो आपण प्रश्न बघितलेला होता होमवर्कमधला, स्वाध्याय क्रमांक 3.2 मधला तो प्रश्न होता पदावलीवरचा आणि गुणाकाराच्या स्वरूपात इथे उदाहरण दिलेलं होतं आणि याचं उत्तर सुद्धा आपण काढून घेऊया. बघा इथे अपूर्णांकाचा गुणाकारच दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला डायरेक्ट इथे कॅन्सल करता येईल आणि कॅन्सल करत असताना आपण सर्वप्रथम 5ने कॅन्सल करूया. 5 1 5, 5 2 10, त्यानंतर 3 1 3, 3 1 3 कॅन्सल होणार. त्यानंतर इथे आपल्याला 8 उरताना लक्षात येईल आणि वर 2 गुणिले 2 लक्षात येईल, ते लिहून घेऊया आपण. वर मिळालाय 2 गुणिले 2 4 आणि खाली मिळालाय 8. त्यानंतर डिवाइडचं चिन्ह 1/22. त्यानंतर इथे आपण कॅन्सल केलंय तर 4 1 4, 4 2 8, म्हणजेच आपल्याला इथे मिळालं आहे 1/2 डिवाइड 1/22. या पद्धतीने आपल्याला ही रीत मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण या प्रश्नाचं उत्तर काढून घेऊया. या प्रश्नाचं उत्तर काढलं तर पहिला अपूर्णांक जसं तसंच लिहावा लागतो, कारण अपूर्णांकाचं जेव्हा आपण सॉरी इथे गडबड झालेली आहे. बघा इथे थोडी गडबड कशी झाली आहे, इथे पुन्हा 2 गुणिले 2 गुणिले 2 असं पाहिजे होतं, सॉरी म्हणजे इथे 8 येणार आहे, इथे 8 येणार आहे, कारण 2 गुणिले 2 गुणिले 2 3 वेळा 2 आहे, मी दोनच वेळा पकडलेलं होतं, तर इथे 8 होणार, म्हणजेच 8 आणि 8 कॅन्सल होतील, म्हणजे इथे एकच येईल, म्हणजे पहिला अपूर्णांक 1 येणार इथे आणि 1 गुणिले त्यानंतर 22/1, कारण गुणाकार व्यवस्था आपण इथे मांडून घेणार आहोत आणि इथे आपल्याला उत्तर मिळेल 21. बघा अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर बघितलं आहे. होमवर्कमधला जो प्रश्न होता त्याचं उत्तर आहे 22 आणि या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण इथे बघितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या स्वाध्यायामध्ये जेवढे काही प्रश्न बघितलेत तेवढेही प्रश्नाचं स्पष्टीकरण आपल्याला समजलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि राहिला प्रश्न प्रश्न क्रमांक 7चा, तर या 7चं सुद्धा मी स्पष्टीकरण आपल्याला चॅट करून सांगणार आहे की कशा पद्धतीने ती रीत आपण मांडून घेणार आहोत, कारण घाईघाईमध्ये आपली ती रीत चुकलेली होती, तरी पण त्या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. परंतु आपल्याला पुन्हा एक सांगू इच्छितो की आपण अजूनही आपले जे नवोदयचे ग्रुप्स आहेत ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केले नसाल तर या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला त्याची लिंक मिळेल किंवा चॅट बॉक्समध्ये आपल्याला लिंक मिळेल, त्या आधारे आपण त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन जावा. सोबतच sanskarmaths.in या वेबसाईटला दररोज अवश्य भेट द्या, sanskarmaths.in, कारण या वेबसाईटला आपण इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीचे शिष्यवृत्ती परीक्षेचे सराव संच उपलब्ध करत आहोत. त्या ठिकाणी आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करता येणार आहे. नवोदयचे सराव पेपर सध्या त्या ठिकाणी 11 ते 12 स्वाध्याय म्हणजे सराव पेपर आपण गणिताचे अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा आपण त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता किंवा सोडवू शकताय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. पुन्हा भेटूया यानंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.